मुख्यमंत्री माझी ladki bahin Yojana यामधले 2 इन्स्टॉलमेंट आमच्या लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होऊ लागले. कारण आम्ही निर्णय घेतल्यानंतर सांगितलं होतं की रक्षाबंधनाच्या अगोदर सर्व आमच्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होतील, त्याप्रमाणे सुरुवात झाली आहे. 17 तारखेला मोठा कार्यक्रम आहे, त्यामध्ये आमच्या करोडो बहिणींच्या खात्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होतील. त्याचबरोबर मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना यांचेही काल आम्ही काही शेकडो हजारो लोकांना नियुक्तीपत्र दिली आणि त्यांनाही ते जे काही इंटर्नशिप आहे आणि प्रशिक्षण भत्ता जो आहे राज्य सरकारच्या माध्यमातून देय आहे त्याची देखील सुरुवात झाली. या चांगल्या गोष्टींना सुरुवात झालेली आहे आणि म्हणून तमाम मी जनतेला पुन्हा एकदा 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या मनापासून शुभेच्छा देतो.